श्रीरामपूर बसस्थानकावर मंगळसूत्र चोरणारी महिलांची टोळी जेरबंद, श्रीरामपूर शहर पोलिसांची कारवाई. श्रीरामपूर शहरातील बसस्थानकावर महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणारी सराईत महिलांची टोळी जेरबंद करण्यात श्रीरामपूर शहर पोलिसांना यश आले असून यामध्ये आरोपींकडून सतरा लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा अ, मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी अधिक माहिती दिली.
बावीस अकरा दोन हजार तेवीसला सुमारे साडेदहा वाजताच्या दरम्यान धनश्री हंसी हंबीरराव सरनोबत, बेचाळीस वर्ष, ते बसस्टँडवर आली होती आणि ते अ, प्रवासात होती. त्या दरम्यान त्यांच्या पं पैंताळीस हजार रुपयाच्या मिनी गंठन, त्यांचे जे पर्स होता, त्याच्यामध्ये अ, कोणीतरी काढून घेतला. त्यामध्ये अ, पोलीस स्टेशनमध्ये बारा सोळा ऑब्लिक दोन हजार तेवीस अंतर्गत धारा तीनशे एकोणऐंशी चौतीस अंतर्गत गुन्हा द- दर्ज करण्यात आला. त्याच्यामध्ये आपल्याला असा लक्षात आला की वारंवार अशी प्रकारची घटना श्रीरामपूर बस स्टँडमध्ये, बस स्थानकमध्ये होत आहे. आपण एक टीमचं गठन केला आणि त्यांच्या बारकाईने तपास केला. आपल्याला अशी माहिती भेट भेटली की एक महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी आहे, त्यांचा नंबर पण आपल्याला भेटला होता. ते स्कॉर्पिओ गाडी अ, वारंवार येत आहे. त्यांच्यामध्ये काही महिला आहे, त्यांचा सहभाग आहे आणि ते महिलाचा एक जो टोळी आहे ते बस स्थानकवर येतात आणि नंतर ते अशी घटनाला अंजाम देऊन ते परत जातात. त्याच्यामध्ये आपण एक सापळा वगैरे लावला. आपल्याला अ, पांढरे रंगाची स्कॉर्पिओ एम एच बारा जी एफ छप्पन सत्तीस असा वाहन नेवासाकडून श्रीरामपूर येताना दिसला. आपण हात वगैरे अ, लावून त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, त्यांनी थांबवला नाही. आपले जे प- श्रीरामपूर पोलीस स्टेशनचा जो पथक आहे त्यांनी ते अ, वाहन अडवला आणि त्याच्यामध्ये आप त्याच्यामध्ये आरोपी आसराबाई उर्फ लक्ष्मी उर्फ आशाबाई तुकाराम पवार, सुनीता योगेश जाधव, वसंत विश्वनाथ गुं मुंजाळ, जुबेर रजाक पठाण, कौशल्या सर्जेराव गायकवाड, सखुबाई सखाराम कुन्हाडे, कमल विठ्ठल जाधव, गवळण पांडुरंग गायकवाड, शालनबाई लक्ष्मण जाधव असे महिला आणि पुरुष होते. त्यांच्याशी बारकाईने तपास केली तपास केली तो असा निदर्शनास आला आहे, वसंत विश्वनाथ गुंजाळ हा एस टी डिपो बीडमध्ये मेकॅनिक आहे. ते आपली हा स्कॉर्पिओ घेऊन या महिलाने घेऊन यायचा आणि त्यांच्यामध्ये हा जो होती आसराबाई उर्फ लक्ष्मी आणि सुनीता योगेश जाधव यांची मोडस अशी होती, ते गंठन चोरायचे आणि बाकीचे जे लोक आहे ते गर्दी करायचे, जेणेकरून हा जो कोणाच्या लक्षात येत नाही आणि ते असा करून वारंवार असं अ, काम करायचे. आता यांच्याकडे बारकाईने तपास केला आणि तपासमध्ये आपले नऊ असे गुन्हे उघडकीस आले, ज्याच्यामध्ये स- अ, जवळपास वीस तोळेचे जो अ, अ, आपले जो गंठन वगैरे आहे आणि सोन्याचा मुद्देमाल आहे ते आपल्याला अ, आपण ते रिकवर केला, ज्यांच्या एकूण किंमत सतरा लाख सत्याहत्तर हजार रुपये होता. यांच्यामध्ये आपले अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, आपले D Y S P Basavaraj Shivpuje, police निरीक्षक हर्षवर्धन गवळी, समाधान सोळंके, रघुवीर कारखेडे, राहुल नरवडे, गौतम लगड, गणेश गावडे, रमीज राजा अत्तार, संभाजी खरात, आकाश वाघमारे, महिला हेड कॉन्स्टेबल लवारे, पूनम मुनतोडे, अर्चना बडे, मीरा सलग, योगिता निकम, पूनम बागुल, रुपाली लोहाले लोहारे तसेच संतोष दरेकर, आकाश भैरट यांनी हा एक चांगला डिटेक्शन आहे. यांच्यामध्ये जो हे जो आरोपी महिला आहे त्यांच्याशी आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे जे गुन्हेगार आहेत हे कोणत्या जिल्ह्यातले आहेत आणि अ, आणखी काही गुन्हे महाराष्ट्रामध्ये त्यांनी केलेले आहेत का आणि या लोकांना ताब्यात घेतलं आहे?
आता हे जो लोक आहे मूलतः बीड जिल्ह्याचे रहिवासी आहे. अ, यांनी आणखी काही गुन्हे वगैरे केलेले आहे का यांच्याबद्दल आता तपास वगैरे सुरू आहे. अ, आणखी गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता नाकारता येत नाही.